आज श्री रंगनाथ महाराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवीन वर्षाची सुरुवात श्री रंगनाथ महाराज यांच्या पंचावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त आनंदग्राम पाली येथे फळे, ब्लँकेट, चादर वाटप करण्यात आली. यावेळी आनंदग्रामचे संचालक दत्ता बारगजे यांना सदिच्छा भेट दिली. यावेळी पूजा रेमीखेड यांच्या वतीने आनंदग्राम येथील बालकांना कपड्याचे वाटप करण्यात आले. तसेच आर्वी येथील श्री दीपक नागरगोजे संचालित शांतिवन आश्रमात विद्यार्थ्यांना फळे व उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी भारत राष्ट्र समितीचे महाराष्ट्र समन्वयक सुधीरजी बिंदू, जय भवानी मित्रमंडळाचे अध्यक्ष बळीरामजी काटे, सोनपेठ तालुका पत्रकार वर्मा, सोमनाथ नागोरे, सुभाष सावंत, महादेव नरवटे, बाबासाहेब गर्जे, पत्रकार राधेश्याम वर्मा यांच्यासह रंगनाथ महाराज प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहू शकता की आज बीड जिल्ह्याच्या पाली ह्या गावामध्ये जे की आनंदग्राम आश्रम आहे, त्या आश्रमाला भेट देण्यासाठी सोनपेठवरून काही रंगनाथ महाराज प्रतिष्ठानच्या वतीने जे मित्रमंडळाचे सर्व सदस्य कार्यकर्ते ह्या ठिकाणी आले होते. तर आपल्यासोबत जे भाऊ आहेत, भाऊ कोण जाणून घेऊ की हे अनाथ आश्रमाच्या काय रूपरेषा आहेत, काय सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सोनपेठ येथील रंगनाथ महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या प्रतिष्ठानचे सर्व सेवाव्रती उद्योजक व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत आणि पालीच्या एका उंच डोंगर माथ्यावर येऊन आनंदग्राम संस्थान ज्या ठिकाणी एच I V आणि एड्सग्रस्त अनाथ मुलांचं संगोपन सेवा कार्य सुरू आहे, अशा ठिकाणी येऊन थंडीची अडचण ओळखून प्रतिष्ठानच्या वतीनं इथल्या लेकरांना उबदार कपडे, फळं आणि शालेय साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे. तर प्रतिष्ठानचं जे कार्य आहे ते उत्तुंग कार्य, मोठं कार्य आहे. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे, संत वचनाप्रमाणे हे कार्य सुरू आहे. या ठिकाणी दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती महाराजांनी दिलेल्या त्यांना वचनाप्रमाणे सर्व सेवाव्रतींनी या ठिकाणी येऊन समाजातल्या शेवटच्या घटकामध्ये उपेक्षित आणि वंचित घटकात जाऊन त्यांची गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त एच I V आणि एड्सग्रस्त अनाथ मुलांचं वास्तव्य आहे. चौदा ते पंधरा विधवा आणि एच I व्हीग्रस्त विधवा महिला आहेत या ठिकाणी. अशा आश्रमात येऊन समाजानं दूर केलेल्या या लेकरांमध्ये येऊन यांनी शेकहँड केला, त्यांच्या गालावरून हात फिरवला. छूने से बीमारी नहीं फैलती, प्यार फैलता है, अशाप्रमाणे समाजामध्ये एक संदेश सकारात्मक दिला. एच I V ग्रस्तासोबत राहून काही होत नाही, त्यांच्यासोबत जेवल्यानं, त्यांचे कपडे वापरल्यानं, त्यांच्या त्यांच्या ताटात जेवल्यानं, त्यांच्या सह राहिल्यानं कुठल्याही प्रकारची एच I व्हीची बाधा पोहोचत नाही. अशा प्रकारचा संदेश सर्व व्यापाऱ्यांनी प्रतिष्ठानच्या वतीने या आनंदग्राममध्ये आणि सर्व विश्वात दिलेला आहे. नऊ वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचा माझा आज वाढदिवस आहे. फार कौतुक वाटतं माझ्यासारख्या सामान्य आणि फाटक्या फकीराचा वाढदिवस या प्रतिष्ठानाने साधू संत महंतांच्या पदस्पर्शाने आशीर्वादानं आम्हाला मिळाला. मी खरंच दीर्घायुष्य होईल, मला आणखी सेवा करायची संधी मिळेल. समाजामध्ये आज आम्हाला कुठल्याही प्रकारचं अनुदान नाही, परंतु लोकसहभागावरती आमचं तेलमीठ सुरू आहे, अन्न औषधी सुरू आहे, लेकरांचं शिक्षण संगोपन सुरू आहे. पंचेचाळीस एच I व्हीग्रस्त मुलींचे लग्न केले, सतरा एच I V मुक्त, व्हायरस मुक्त बाळांना जन्म दिलेला आहे. या आनंदग्रामच्या या बाळगोपाळांसोबत आपण सर्वांनी राहावं. आमची अडचण अशी आहे की तेलमीठ आम्हाला किराणा असतील, कपडे असतील, शालेय साहित्य असेल, अशा प्रकारचं आम्हाला वस्तू रूप पाठवून या आश्रमाची अखंडता कायम ठेवावी अशी मी या नववर्षाच्या निमित्तानं आपल्या सर्वांकडे अपेक्षा करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.